ही काय घाण होती ही.
काय नाही आलं का जरा सगळं फुटले.
ट्रॅक्टर येते तिकून, मी ट्रॅक्टर एखाद दिवशी ना दगडच घालणार आहे श्यामे.
होय झाले.
काय हा
ही सुगंध कोण अशी सुकल्याने बसली रे?
काय माहित हो.
अरे टेन्शन मध्ये दिसते राव.
हम्म चल.
चल विचारू तर आपण काय झालं. अय सुगंधा, काय झालं? हा एवढं तोंड पाडून बसली तू, कसलं टेन्शन घेतलं तू?
अहो शामराव, टेन्शन काय, मला लईच टेन्शन आलंय बघा.
कस काय?
अहो माझ्या झाडतांनी अंगठी पडली अहो कुठतरी केरात गेली काय काय माहिती.
जाऊ दे ना, एवढं काय टेन्शन घेते मग त्याचं?
हा अंगठी पडली.
अहो ती एक दीड तोळ्याची होती, मग जाऊ जाऊ नव्वद एक हजाराची अंगठी होती.
म्हणजे सोन्याची अंगठी पडली होय बाबू.
आता मग कुठं शिक पडली असेल ती?
मी त्या तिकडे कचरा नेऊन टाकला. हो मी सकाळपासून लई शोधली पण सापडलीच नाही घरात कुठं.
अरे पण मग अशी जरा व्यवस्थित फिट घालायची ना, अशी ढिल्ली कसं काय घातली तू?
पण ती आता झाली आता वापरून वापरून दिली.
अरे देवा,
ऐका ना, तुम्हाला एक सांगू का, मला जो अंगठी सापडून देईन ना त्याला मी पाच हजार रुपये देईन, पण अंगठी सापडली पाहिजे नाही तर मी नवऱ्याला
काय? हा अयो <laughs>
पाच पाच हजार?
काय सांगू. खरंच ना.
हे जाऊ दे, पाच हजाराचं काही नाही बरं का, पण तुझी अंगठी हरवली तळतळे आम्हाला, ती शोधण्यास मदत करू बा आम्ही.
हा
होय मग तुला
हा
हा ना,
काय वाटलं तर दे पाच दहा हजार. होय
मग
तुम्ही जर सापडून जर आणले ना मी खरंच तुम्हाला पाच हजार रुपये देईन.
नव्वद हजाराची अंगठी झाल्या.
हा ना,
मला माझ्या आजी म्हणायची, जाल्या तू डोळेले टपूर येत, तुला अंधार आहे, अंधारात आहे ना मुंग्या बी दिसत यात.
काय सांगू तू?
असं होय, मग तुम्हाला अंगठी सापडेल बघा ना तेवढं.
<laughs>
हा चावले मला बी दिसत्या. चल लगेच शोधू आपण.
लगेच.
हा येऊ का?
हा हा.
अरे हळू उचक ना, कोंबडीवानी काय खुडू खुडू करीतो, चापडी तरी जायची इकडे तिकडे पळून ती. नीट बघ जरा.
मग तुला म्हणायचं काय माहिती कोंबड्याचे पाय
आहे का? अरे कोंबड्याच्या पाहिजे असं असं उकरतो जरा. अरे वर वर बघ ना, का चार महिन्याचा कचरा आहे त्यो, उखंडा आहे त्यो.
खरंय.
मग आजच हरले ना, मग आजच बघ ना वरच्या वर कुठे.
नाही हे काय श्यामे?
काही नको बघू, चल.
<laughs>
झाल्या याच्यात नाही दिसत काही.
नाही
हे काल परवाचा कचरा दिसतोय सगळा. चल दुसरीकडे बघू.
आता
कुठे टाकली काय हरून बाईनी. झाल्या अख्ख्या गावचा कचरा ढोंढाळून झाला बा.
थांब.
ए तर रस्ते साफ तर काम घेतलं काय?
गप आहे काय रे, काय गप काय काय रे?
काय रे तुला काय करायचं?
काय सापडी का
रिंग पाहतोय आम्ही.
हा
याचा इथे
पुढे
काय काय धरायला लावतो? हा अक्कल आहे का
कळतं का तुला काय रे?
काय
हा
ज्ञान गेलेल्या?
मग रील नाही म्हणता येईल.
अरे
हात धुवा लागतील. चल
पावटाची रे ते.
ए श्याम्या श्याम्या ऐक ना, मा एक डोक्यात आलंय राव.
हम्म हम्म काय रे?
ती रिंग तू इथं नव्हती ना?
ए गाय पाण्या मग कशी असन ती? काही बोलत का गावातल्या लोकांना आखले नाहीत कुठं काय टाकाव. चल मी काय म्हणतो,
इथं कुठं सापडतो तिकडं ती कचरा टाकीत असती.
हा ना, नाही नाही, ही गावातला कचरा पाहण्यापेक्षा जिथं सगळा कचरा गोळा होतो का तिथं पाहू आपण.
हा चालते.
आहे की नाही? चल
हम्म इथं काय
झाल्या, तुला सांगतो शंभर टक्के इथं असणार आहे.
हम्म हा
हा पण हे बघा, तुला आधी सांगतो कोणाला सापडू बक्षीस मात्र सारखं वाटून घ्यायचं.
ते बघू नंतर.
अय नंतर म्हणजे नंतर आणि फिंतर नसतं, त्यातलं अंतर असतंय, आधी ठरवून घ्यायचं.
मग बर दे.
हा मला सापडे तरी मी देईन ना तुला.
हा हा चालते.
मग दोघांची सारखी बोली.
बांगड्या बी पडल्या तर अगी.
कुठे रे? हा हा राव, बांगडी बी सुगंधाची नाही पण ही लय बारीक आहे राव, आहे ना?
मला आज आहे ना बरंच काय भेटलं बरं का कचऱ्यात.
काय करत रे?
हा
काय करता
कचरा गोळा करून टाकतोच नाही इथं.
कचरा?
पेट पेटीत होता आणून कचरा गोळा करतो.
हा
गावात लय कचरा झाला ना.
इतकी समस्या का पूर्ण जाळीला काय तुम्ही इथं एवढं मोठं हे राख पडली?
नाही हो, कचरा झालाय.
हाडकं हाडकं बिडकं गोळा करता काय कोणाची?
नाही हो,
नाही.
मग कचरा आहे मग तुम्ही इथं काय करताय कचऱ्यात?
कचरा आहे म्हणलं ना तुम्हाला, गावातले कचरा झालता गोळा करून आणला ना तर पेटून देतो.
हा
पेटून देतो
हा
हा
तुम्ही का समाजसेवा करायला लागली एवढी पंतरवाळ्या आणि गोळा करायला? तुम्हाला जेवती पंतरवाळी तुम्ही स्वतःची उचलीत नाहीत.
श्याम्या म्हणला मला फॉर्म भरायचा आहे गावाचा, आता इलेक्शन आल्यावर मी सरपंच होणार आहे.
हा
गप आहे, काही काय म्हणतो,
मग तू नाही म्हणला का मग कचरा गोळा करू मग आपल्या लोक मतदान.
खरं सांगा
समाजसेवा समाजसेवा करतो आपण असं म्हणलं तुला मी.
आज
तुम्ही ना, तुम्ही कोणाला छदाम घेतल्याशिवाय एक काम करीत नाही त्यांना मला सांगायला समाजसेवा करता मतलब आहे काहीतरी.
हा
काय भानगड आहे त्याला?
हा
काय भानगड?
मी सांगू का डेपुटी तुम्हाला? मी सांगू का?
हा सांग बरं द्यायला, सांग बरं,
हा मी मला पन्नास रुपये द्यायच्या.
हा
अपना समाजसेवा चालली, शेडून करू नको. हा
सांग ना द्यायला, काय काय?
ती सु सुगंधा बाईची ना अंगठी हरवली, ती सापडली.
आणि इकडं कम सापडतं मग?
ती म्हणली कचऱ्यात गेली.
सांगितलंच ना.
आहा, कचऱ्यात मग सारा गावाचा कचरा इथे एकत्र होतो, त्याच्यामुळे ह्यो डिगल उचकायला लागले होय. मी तरी म्हणतो कस काय काय लाज होतो, कस काय याची घरची अंगठी हरवली नालायक.
हा हो तसं नाही, दीड तोळ्याची होती म्हणली बाई ती, नव्वद हजाराची अंगठी आहे.
हा
आम्हाला म्हणली तेवढी मदत करा, म्हणलं ठीक आहे पाहून देऊ बुवा, तेवढंच आपलं काय दुसरं होय.
आता कुठं सापडायची इथं अंगठी?
मदत नाही.
ए राग कुठं तोंड उडीत येडा झाला का काय?
अयो
नीट बघा ना. हा
ए काही नको उचकून रे.
बघ आता.
सापडेल का पण आता तुम्हाला?
मग
शोधितो डेपुटी, बघू आता सापडली तर.
नीट जरा नीट आणि कचरा आहे ना, परत जर पांगला दिसला ना मला मग तुम्हाला सांगू तुम्ही.
नाही नाही परत गोळा करून ठेवतो.
नीट बघा, जर परत पांगू घ्या, परत हे पांगू नका, सगळं एकत्र करून घ्या परत.
तुम्ही खाऊन चालले आता तर सापडू लागत होती ना आम्हाला.
मी नाही कॉन्ट्रॅक्ट घेत कोणाचा, अशा अंगठ्या पिंगठ्या सापडायचं. तुम्हाला अख्ख्या गावाचा कॉन्ट्रॅक्ट.
डेपुटी आहेत गावचे ते.
अहो कॉन्ट्रॅक्ट घ्या,
अरे येड्या जाऊ ना उलट बरं आहे ना, त्यांना सापडली तर आपल्याला काय होईल?
बक्षीस वाटून होईल ना, वाटून वाटून घेऊन मग.
डेपुटी बक्षीस देत असतो कुठं येड्या. चल उचक, एवढा कचरा झाड आहे, पाणी तर नसेल झालं ना अंगठीचं.
हा बघ बघ नाही झालं मग.
बघ म्हणजे बघू लाग ना.
ए जाऊ दे भो, मी लय काटाळो आहे आता, सारे सकाळची सापडतो आपण.
अरे मग त्याला काय होतं, सापडायचं पैसे भेटते ना आपल्याला.
ए ते पैसे बिशे पाच हजार बक्षीस तुलाच राहू दे, आणि काय देईन सुगंधा ते तुलाच घेन. त्यांनी तांब्याभर पाणी पाजलं तर ते बी तूच पी, मला नाही प्यायचं.
अय अय गाय पण ऐक ना, अरे थोडं राहिला होता ए आल्या.
का वहिनी सापडली आणटी?
तुला कसं माहिती माझी अंगठी हरवली म्हणून?
तुमचे दोन वॉचमॅन हिंडतेच ना गावात उतरडे शोधित.
अंगठी शोधू राहिले ना ते.
हा शोधतील ना.
शोधतील ना म्हणजे मी त्यांना सांगितलंय तुम्ही अंगठी जर सापडून आणली तुम्हाला मी पाच हजार रुपये देईन म्हणून.
आणि तुमची अंटी किती रुपयाची?
ती गरज ऐंशी नव्वद हजाराची.
हा, मग आता ती ऐंशी हजाराची अंटी आणि त्याच्यात तुम्ही बक्षीस दिलं पाच हजार. आता अंटीचे पैसे जास्त तर बक्षीचा पैसे जास्त.
हा पण अंगठी ते सोन्याचे आहे ते पैसे मी त्यांना कॅश देणार आहे.
अहो माझं म्हणणं असं आहे, जर त्यांना अंटी तर सापडली तर ते आणून देणार आहे का?
हा हा
तसं आहे. अहो एवढे गावाचे क्षेत्र आहे, इथं डेपुटीला चुना लावून पळत येत आणि तुम्हाला ती ऐंशी नव्वद हजाराची अंटी आणून देतील होय?
म्हणजे तुला काय म्हणायचंय, ते मला अंगठी देणार नाही होय?
अहो इथे गावाचे ते दोन छत्रे, हा अंटी तर सापडली तरी म्हणते ना आम्हाला सापडली नाही, आणि वरून म्हणतील आम्ही लय दमलो अंटी सापडू सापडू चहा तर टाक. अशी छत्री आहेत ती. इथं डेपुटीला कधी चुना लावून पळत आणि तुम्ही काय.
त्यांच्या तर चल बरं बघतेच मी.
ए जाल्या गाय पाण्या थोडं राहिलं होतं राव.
आज काय लवकर
हा तुला तर कळतच नाही काही.
ए जा जायचं आम्ही आखा उकांडा उकरीला तरी तू तसंच म्हणतो मला.
काय उखरला?
आले का गाव कोळपून आले? गाव कोळपे.
हा हे आलं अर्ध्यातूनच. काय
ए श्याम्या तुला एक विचारू का, तुली आबाची तर नसेल?
काय हे? ए गाय पाण्या काही कसं बोलवतो रे? हा आबाचं वय काय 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 तू किती तुझ्या जिबील काय हाड आहे का?
कसली कसली रिंग कसली रिंग
कसली
बावळ ठीक आहे काय?
मी काय हे येड हे काय काय
हा.
जाऊ द्या जाऊ द्या आबा, तुम्हाला नाही माहित करून घेतलंच बरं आहे.
ए, आबा, मला का ना मग तिकडं असे मला दिसली.
काय करतो का रे तो? जाऊ द्या जाऊ द्या, पोर आहे ते, जाऊ द्या, काय आता जास्त करते.
हा
हो रे का म्हणजे अक्कल पाहिजे ना आबाविषयी.
अरे पण एवढी
श्याम्या तू आहे ना चढून देतो, तोच उचलेली होती आधी.
ए म्हातारे म्हातारे माझं तरी बघा,
न उचलिले काय? अरे आबाचा विचार कर तू. हा आबा विषय असा बोलाव का तो?
अवघड आहे तुमचं.
रॉकेटाला जर वात असती ना मागूनच लावली असती तुया.
असं ना ऐका आबा तुम्हाला काय म्हणतोय तू.
हा
ए आबा तो म्हणलाय तो म्हणलाय म्हणला पेटून देतो येऊन आलाय याला म्हणलाय.
ओय, काय हा मला बाकी माहित नाही, मला आणलेले तुम्ही.
उठ चल
मग काही कशाला बडबड करतो मॉकर. आबा नका लादी लागू, चला ए उठाय जा.
चल. येड्यावून करतो का आपला
मग हटून उठा म्हणलाय, तसे गेले नसते. लय नालायक इथं.
नाही नाही नाला.
ते चाष्टा लय मा ते चाष्टा करायला लागले ना, आपण नाही सवय लावली लय चाष्टा करते.
जाल्या तुला खरंच कळत नाही राव.
बघतेच मी आता पैसे घेऊन.
हा अहो तुला आबाविषयी बोलायची काय गरज होती?
त्या आबाने किती मारलं मला. जाऊ तू मरू.
आ कुठे चालले?
चाललो आम्ही.
चाललो घरी.
अंगठी द्या मला माझी.
अंगठी अगं सापडलीच नाही.
हा
हा त्या अंगठी पायी मेले रट्टे खाल्लीत कुणाचे मी.
मग तुला काय काही बोलायला कोणाची काय गरज होती का बोलायची? काही बोलायची.
आ ते नंतर भांडा दोघं जण. अंगठी काढा पहिली, बाकीचं मला माहित नाही.
बघ.
अगं खरंच नाही सापडली सुगंध अंगठी.
खोटं बोल नका, कारण तुमच्यासारखे लोक आहेत ना, मला माहिती पैशासाठी काय करशाल म्हणून तुम्ही.
अरे मग पैशासाठी शोधित होतो ना, सापडली अशी जाणून दिली असती, पाच हजार घेऊन गेला असतो.
हा आणून दिली. मग
वा बंड बोलले की नाही खरं पैशासाठीच करू राहिलं म्हणून.
ऐका
अहो तुम्हाला माहिती का ते पाच हजार जास्त का अंगठी जास्त? तुम्ही अंगठी मोडून खाशाल, तुम्हाला शंभर टक्के अंगठी सापडली. द्या पटकन अंगठी.
हे येडी का काय सुगंधा तू?
मी पोलीस कंप्लेंट करेन, पहिले अंगठी द्या मला.
मोडून खायला आम्हाला साफाडी बी पाहिजे ना श्याम्या.
पोलीस कंप्लीट काय? आणि मला सांग भाऊ, नियम लय कडक येत. असं चो अशी सापडलेली चोरलेली अंगठी मोडता येत नाही सोनारात दुकानात. हा नाही तर आम्ही काय म्हणजे मोडली नसती का?
हे बा शामराव आणि जालू भाऊजी, मला येड्यात काढू नका बरं का.
हा होय.
तुम्ही इज्जतीत माझी अंगठी द्या ना, मी लय तमाशा करणार.
ए काय रे कम
अहो डेपुटी बरं झालं तुम्ही आले.
हा
अहो ही बाई बा ना.
अरे काय लावलंय आरडा वारडा तुम्ही गावामध्ये?
अहो या सुगंधासाठी आम्ही गावचा उखांडा ना उखांडा उकरीला.
मग
हा
तुम्हाला माहिती मग सांगितलं आम्ही. आणि ती आता म्हणती अंगठी तुम्हीच घेतली आणि मोडीन पैसे गेले. असं कुठं असतंय का?
हा डेपुटी, त्यांनीच माझी अंगठी चोरली असणार आहे.
ए घेतले असले त्यांना कम चाष्टा करता रे.
हो डेपुटी, अहो तिच्या कोण हरवली झाडतानी कचऱ्यात गेली, आम्ही कचरा ना कचरा पाहिला आणि तुम्ही म्हणता आम्ही घेतली.
नाही मी बघितलं बरं का, सगळ्या गावाचा अख्ख्या गावाचा करचा कचरा कोळपीला यांनी.
हा
पण मला मा एक कळत नाही, तुम्ही पाच हजार रुपये करता अंगठी सापडून बी यायची नाही तरी.
हा ना, मला
हो
हो असं काय बोलतो तुमच्या जिभेला हाड आहे का नाही डेपोटी?
तेच
मी किती रट्टे खाल्लेत मग धरून.
जे मेला कोणाचंच हाड नसतं नालायक झाल्या.
ऐका अहो ते म्हणायची म्हण असती, पण तुम्ही तुम्ही असं कसं काय करता?
हा हा का हा का
आम्ही असे आहेत काय?
नाही पण अंगठी अशी एखाद्याची घेतली असती देऊन टाका रे.
ऐकले डेपुटी,
अहो ए नाही ना घेतली तुझी अंगठी.
त्यांनी घेतले डेपुटी, देत नाही ते. त्यांना माहिती अंगठी जर मोडली ना तर त्याचे ऐंशी नव्वद हजार रुपये येते. पाच हजार रुपयाचे काय गोष्ट.
ही होती का तुमच्या अंगठी?
हा माझ्याचे तू द्या. झालं भाऊजी, सांगा बरं का
तुम्ही तुम्हाला कुठं सापडली?
अरे तुम्ही तिथं ए थांबाय
थांब देतो देतो ना तुला.
ए
ए लगेच हातातून ओढून घेतली, काय हावरा आहे का काय? तुम्ही मागाशी गोळा करत होते ना, तेच मला अंगठी सापडली.
हा हा
पण मी तुमची गंमत करणार होतो, मला काय माहिती एवढे भांडणं लागते. मी दिघायला सांगणार होतो ताईंची नेऊन दे सुगंधा ताईची म्हणून. तुम्ही पाच हजार रुपये, अरे आपल्या गावातल्या माणसाकडून पाच हजार रुपये घ्यायला लागली.
बघा बरं डेपुटी,
नाही हो नाही हो नाही हो असं कसं?
तुम्ही दोघांनी नाही घेतली तरी मी घेणार आहे भाऊ. मग ये तरी अंगठी मला पाच हजार दी.
ते डेपुटीला सापडले, तुम्हाला नाही सापडली अंगठी.
ए तू
द्या
अगं पण आम्ही तूच घेतो होता सापडली ना.
ते डेपुटीला सापडले ना, आता कसं भेटत पैसे? मी चालले घरी.
बरं सुगंधा ताई तुम्ही जा.
हे नाही का?
बघितलं का बाय अशा असत्यात.
हा बरं एक काम करा, आता त्यांना सांगा की पाचशे पाचशे रुपये द्या आम्हाला. जा जा मागं जा पटकन पळा.
हा.
ए सुगंधा.